Sandhya Pol Modak क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. आता हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तांदळाचं पीठ दीड कप घेतलेलं आहे. मार्केटमध्ये अडीचशे एम एलचा कप मिळतो. असं मी दीड कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबरीने दीड कप पाणी घ्यायचं आहे आणि फ्रेश खोबरे किस हा देखील दीड कप घेतलेला आहे. गूळ एक कप घ्यायचा आहे, अर्धा टेबल स्पून साजूक तूप घ्यायचं आहे आणि विलायची पावडर अर्धा चमचा, थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आणि one eight T S P म्हणजे थोडंसं दोन चिमटीभर मीठ घेतलेलं आहे. त्यापेक्षा आवश्यकता असेल तर त्यापेक्षा तुम्ही जास्त घेऊ शकतो. तर चला तर बनवूया उकडीचे मोदक. गॅसवर पॅन ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवर ठेवा. आता आपला पॅन गरम झालेला आहे. आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. खोबऱ्याचा किस टाकल्यानंतर गूळ टाकून घ्यायचा आहे. आता गूळ टाकल्यानंतर जायफळ पावडर टाकूया. विलायची पावडर देखील टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवरच ठेवूया गॅसची फ्लेम. यामध्ये तुम्ही खसखस देखील तुम्ही टाकू शकता. गूळ टाकल्यामुळं पाणी सुटताना दिसेल. आता हे आपण इतकं परतून घ्यायचं आहे की हे ड्राय होईपर्यंत आपण परतून घ्यावायचं आहे. आता आपलं हे मिश्रण ड्राय झालेलं आहे. तर आपण या स्टेपला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. गॅसवरती दुसरा पॅन ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. पॅन आपला गरम झालेला आहे. पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर तूप टाकून घेऊया.
आणि मीठ टाकायचं आहे. थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजे पाण्याला उकळी येईल. पाण्याला उकळी आलेली आहे. या स्टेपला आपण गॅस बंद करूया आणि तांदळाचे पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाचे पीठ टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून ठेवायचं आहे. हे झाकण दहा मिनिटानंतरच काढून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपले दहा मिनिट झालेलं आहे. हे आता आपण पीठ एका ताटात काढून घेऊया. थोडंसं असं तूप वाटीत घ्यायचं आहे. थोडंसं कोमट पीठ आहे, तर कोमट पीठ असतानाच हाताला असं तूप लावून घेऊया आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे असं पीठ मौसूद होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. चिकट असतं हे आणि कोमट असतं, त्यामुळे चांगलं असं मौसूद होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी असा थोडासा मोठा थाळा घेऊनच असं व्यवस्थित रगडून रगडून मळून घ्यायचं असतं, म्हणजे मौसूद पिठाचा गोळा तयार होतो. हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. चला तर बनवूया उकडीचे मोदक. मार्केटमध्ये असे ॲल्युमिनियमचे देखील साचे छोटे आणि मोठ्या साईजचे मिळतात, प्लास्टिकचा देखील साचा असा मिळतो. तर आतून आपण तूप लावून घ्यायचं आहे.
तूप टाकल्यानंतर असे उकडलेल्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे करून आणि असा ठासून भरायचा आहे आणि एक बोटाने एक बोटाने असं पसरून घ्यायचं आहे आतलं पीठ वरपर्यंत. ह्या साच्याला असा स्क्रू नाहीये, त्याच्यामुळं हातानेच दाबून पकडायचं आहे. हाताला चिटकत असेल तर थोडंसं पाणी लावून आतलं बॅटर भरून घ्यायचं आहे, असं कव्हर करून घ्यायचं आहे. हे असं कव्हर करून घेतलं आहे. आता आपण हे भरून घेऊया. हे असं भरून घ्यायचं आहे. भरून घेतल्यानंतर असा असा छोटासा गोळा घेऊन चपटा करून घ्यायचा आहे, असा गोलाकार, आणि कव्हर करायचा आहे. असा दाब द्यायचा, कडेने काढायचे आणि ओपन करून घ्यायचं आहे. हा झाला आपला उकडीचा मोदक तयार. आता आपण प्लास्टिकच्या साच्याने करून बघूया. आतून तूप लावूया. तूप लावल्यानंतर असा छोटा पिठाचा गोळा तयार करून घेऊया आणि लंबाकार घ्यायचा आहे आणि असं बोटाने आतमध्ये दाब द्यायचा आहे आणि असा कडेने फिरवून घेऊया, म्हणजे कवर होईल. आतमध्ये एकदम पीठ ठासून भरा, थोडंसं पाणी लावा हाताला, बोटाला, म्हणजे चिटकणार नाही. आतलं कवर जास्त जाड पण करायचं नाही. आता सारण भरून घ्यायचं आहे. असं सारण भरून घेऊया आणि आता कवर करण्यासाठी छोटा गोळा तयार करायचा आहे. थोडासा दाब द्या आणि असं कवर करून घ्या. असं खालून व्यवस्थित आतपर्यंत ठासून भरा. या अंगठ्याच्या खालच्या बाजूने असा दाब द्या. कडेचं असं बाहेर आलेलं असतं पीठ, ते काढून घ्या. असं दाब देऊन म्हणजे कोरीव असा मोदक तयार होतो. हे असं खालचं काढा आणि आता ओपन करूया. हा देखील आपला सुंदर मोदक तयार झालेला दिसेल. असं कडचं कडेचं पीठ काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्या सगळ्या पिठांचे मोदक तयार करून घेणार आहोत. जर मी हे सगळं दाखवले तर व्हिडिओची लेंथ वाढू शकते, तर मी हे मोदक तयार करूनच दाखवेल. उकडलेल्या पिठाचे व गूळ खोबरं सारण तयार करून आपण मोदक साच्यात भरून हे मोदक तयार केलेले आहेत. आणि ह्या चाळणीवर आपण मोदक ठेवलेले आहेत. चाळणीवर मोदक ठेवताना सिल्वर कलरचा फॉईल पेपर ठेवून द्यायचा आहे, त्यामुळं मोदक चिटकत नाहीत. आणि असं पाणी इथपर्यंत ठेवायचं आहे. तीन ग्लास पाणी तुम्ही टाकू शकता अंदाजापैकी. आणि आपण आता हे मोदक फक्त दहा मिनिट उकडून घ्यावायचे आहेत. आता आपले दहा मिनिट होत आलेले आहेत. या स्टेपला गॅस बंद करायचा आहे. हे झाले आपले उकडीचे मोदक तयार.